नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण काही आरोग्यदायी टिप्स पाहूया. रात्री लवकर झोपा. लवकर म्हणजे 9:30 ते 10च्या आत. सकाळी लवकर उठा. लवकर म्हणजे 5 ते 6च्या आतमध्ये. ब्रश करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळून घोट घोट करून पीत जा. यामुळे आतडे साफ होण्यास मदत होते. दररोज किमान कमीत कमी 10 सूर्यनमस्कार नक्की घाला. 10 मिनिटे प्राणायाम करा आणि 5 मिनिटे ओंकार असा जप करा. आवळा म्हणजे व्हिटॅमिनचा बादशाह. रोज न चुकता एक तरी आवळा नक्की खा, रोगमुक्त राहाल. सकाळी 8 ते 9 वाजता भरपूर नाश्ता करा. दुपारी 12 ते 1च्या दरम्यान मध्यम जेवण करा. बैठे काम करत असाल तर दर तासाने खुर्चीवरून उठा, थोडे चाला किंवा हातपाय स्ट्रेच करा. संध्याकाळी 7 ते 7:30च्या आत एकदम कमी जेवण करा. जेवणानंतर 10 ते 15 मिनिटे वज्रासनात बसा. रात्री 9 ते 9:30 वाजता ग्लासभर कोमट पाणी नक्की प्या. 10च्या दरम्यान झोपी जा. लक्षात ठेवा, रात्रीच्या जेवणानंतर भरभर चालू नका. अगदी सावकाश आणि मोजून 100 पावले चाला. यालाच शतपावली असे म्हणतात. जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवणानंतर 1 तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवताना 1-2 घोट, त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. रोज कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायला हवं. फक्त मोसमी फळे खा. कोल्ड्रिंक आरोग्यासाठी अतिशय घातक आहे, पिऊ नका. शक्यतो डाव्या कुशीवरच झोपा. सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी 5 मिनिटे तरी नक्की बसा. लक्षात असू द्या, 90% आजार पोटातून होतात, म्हणून पोट साफ आणि स्वच्छ असायला हवं. पोटात गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. मांसाहार प्रमाणात करा. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात. चहा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे, शक्यतो तो सोडूनच द्या. 48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियम भांड्याचा वापर केल्याने होतात. ही भांडी ब्रिटिशांनी कैदी लोकांसाठी तयार केली होती. चहा, दारू, कोल्ड्रिंक यांच्या अतिसेवनाने हार्ट अटॅक येऊ शकतो. बर्गर, गुटखा, डुकरांचे मांस, पेप्सी, कोक यामुळे मोठे आतडे खराब होते. जेवण झाल्यानंतर लगेच आंघोळ करू नका, अन्यथा पचनशक्ती मंदावते, शरीर कमजोर होतं. हेअर कलरने केस रंगवू नका, डोळ्यांना त्रास होतो, कमी दिसू लागतं. गरम पाण्याने आंघोळ केल्यास रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. गरम पाणी डोक्यावरून घेतल्यास डोळे कमजोर पडतात. आंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावर पाणी घेऊ नका, त्यामुळे पॅरालिसिस आणि हार्ट अटॅक येऊ शकतो. आधी पायावर, मग गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर असे करून पाण्याचा वापर करत जा.
उभ्याने कधीही पाणी पिऊ नका, टाच कायमची दुखू लागते. जेवताना वरून मीठ कधीही घेऊ नका, नाहीतर ब्लड प्रेशर वाढतो. कधीही जोराने शिंकू नका, नाहीतर कानाला त्रास होऊ शकतो. रोज सकाळी तुळशीची 2 पाने खा, कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. जेवणानंतर रोज जुना गूळ आणि बडीशेप चावून खाल्ल्यानं चांगलं पचतं आणि ॲसिडिटी होत नाही. नेहमी ताजी फळे खा, ताजी पाणी प्या. विहिरीचे पाणी सर्वोत्तम. बाटलीबंद आणि फ्रीजमधलं पाणी कधीही पिऊ नका. 14 वर्षाखालील मुलांना मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किटे, खारी, समोसा खाऊ घालू नका. फार जागरण केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमजोर पडते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्यांचे रोग होतात. मिठाचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी सैंधव मीठ खाल्ल्यास त्याचे अनेक फायदे होतात. या काही छोट्या छोट्या टिप्स तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये फॉलो करू शकता. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.